मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहीत आहे अंडी पिल्ली सगळी माहीत आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे लांडगा वाघाचा तातडून पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाचा काळीच लागत हिम्मत हे तुम्हारे में एक गेले होते तिकडे हे गेले होते हे गेले होते लोटांगण घालून आले लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली झाली तुम्ही खबर आहे चालू की पाकिस्तानचे झेंडे ना झाले का सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय यामध्ये सभापती महोदय नाही नाही तुमचं झालं का संभाजी महाराजांसारखं तुमचे काय नाही संभाजी संभाजी महाराजांनी दोन हजार दोन हजार एकोणीस मध्ये हो आता मी सांगतो ऐका मी सांगू ऐकता ऐका दोन हजार एकोणीस ला तुमच्याकडे काय हिंमत आहे तुमच्याकडे काय आहे अरे तुम्ही काय हिंमत आहे तुमच्याकडे काय हिंमत आहे अरे साठी मला बोलू दे बाळासाहेबांच बाळासाहेबांचे विचार सोडले खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी आणि म्हणून या सरकार मध्ये या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्ची साठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली काँग्रेस औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय अरे तुम्ही यांना घालणार होते या लोकांना ऐका ऐका अरे यांना मी सांगतो अरे हे जाऊन हे जाऊन हे हे गेले होते तिकडे हे गेले होते हे गेले होते लोटांगण घालून आले लोटांगण घालून आले आणि म्हणाले वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली पुन्हा पलटी मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडे म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकडे आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेल मध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचा नाव मोडला यांचा टांगा पलटी करून टाकलं यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीच सरकार आणलं महायुतीच सरकार बसा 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 बसा, बसा, बसा औरंग सोडा औरंग औरंग अरे पसंदि अरे तुम तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलो त्या काँग्रेस बरोबर बसले औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय अरे म्हणून तुम्हाला सांगतो आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली धनुष्यबाण वाचवला म्हणून ऐशी पैकी साठ झाला तुम्ही शंभर लढवल्या विसद जागा आल्या तुमच्या बरोबर आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय जनतेने तुमची जागा दाखवली आहे आपण बस बघतो आपण जर बस पाकिस्तानच्या झेंडे लावले तुम्हाला, ला तुम्हाला ला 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 लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि म्हणून या एकनाथ शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं सरकार आणलं हिंदुत्वाच सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला अडीच वर्ष महायुतीच सरकारने काम केलं म्हणून तुमचं विरोधी पक्ष नेता पण गेलं अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला उमाला उमाला तुम्हाला तुम्हाला जेव्हा अरे एक, एक अंदर की बात सभापती महोदय यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते खुले केलं आम आम्ही जे केलं खुले केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले आम्ही आम्ही सरकार पलटी केलं काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच लांडगा वाघाच कातड पांगरून वाघ होऊ शकत नाही वाघाचा काळीज लागत शेर का बच्चार बच्चा खुले खुलेआम किया हिमत आहे तुम्हाला अरे दिखाई दिया जनता जग दिला विधानसभेच्या जागा लढवल्याने ऐशी लढवल्या साठ जिंकल्या जिंक अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली यांनी शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका झाले घरकाना घाटका इधर कभी नाही उधर कभी नाही आणि म्हणून परब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची मध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले महापाई सत्तेसाठी मग कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लाभ मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होत कि आम्ही काय होणार आहे आमचं आणि म्हणून एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ म्हणून लढलो तुम्ही आम्हाला काय सांगता आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचं माझ काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहित आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका हो तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 झाला तुम्ही इथं बोलले होते बोलू बोलू नका बसून तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांची काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही चळ झाला तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो तुमचं नाव नाही घेतलं मी मी बघा चमकूर करा चमकूर करा आणि म्हणून सांगतो करतो सभापती महोदय मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी दिवसत नाही तोपर्यंत मी कुणाची कळ काढत नाही परंतु मला मात्र दिवसल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो कधी लपून छपून मी काय केलेलं जे केलं ते दुनियाने बघितलं जे बघ एका राज्याने नाही देशाने नाही जगातल्या तेहतीस देशाने त्याची ते नोंद घेतली कोण एकनाथ शिंदे मी तर बोललोय मी छोटा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा कार्यकर्ता आनंदिगे साहेबांचा शिवसैनिक आहे पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मक... मी केलंय आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरच काही माहित आहे तुम्ही शांत राहा आणि म्हणून का